जगगुरु जन्माई मुंबई महाराज यांच्या भारत वंदन करू ही नाशिक मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी मोठ्या दुमध्या ठिकाणी सर्व आहेत आणि निवडणूक म्हणली म्हणजे अनेक त्या ठिकाणी विषय असतात त्या त्यामध्ये बघा ज्या समस्या आपण म्हणतो प्रश्न म्हणतो आपण त्यात विशेष म्हणजे नवजवानांचे जास्तीत जास्त प्रश्न वगैरे वगैरे येतात त्या संदर्भात जे आमचे जे प्रतिनिधी आहेत की त्या या सर्व युवकांसाठी बेरोजसाठी आपण काय करू शकतो आपल्याला दोन सांगते बोला नमस्कार मी भारत संभाजी राजे भोसले बाबाजी सोबत मी पण आहे आणि आम्ही जे तरुणांना आता रोजगार भेटत नाही कोणतंही सरकार तरुणांना रोजगार देऊ शकत नाही पण आम्ही त्यांच्या कलेनुसार पात्रतेनुसार आणि त्यांना नोकर नाही तर स्वतःच्या व्यवसायाचे मालक बनवणार आहोत त्यांना व्यवसायासाठी भांडवल कसं उपलब्ध करायचं त्या व्यवसायाचं मार्केटिंग कसं करायचं आणि तो व्यवसाय म्हणजे तिथं कस्टमरला गरज असणारा व्यवसाय असेल असे माझे वेगवेगळे व्यवसाय मी स्वतः व्यवसाय प्रशिक्षक आहे दुसरी गोष्ट शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला आज भाव भेटत नाही कांदा टोमॅटो जे भाजीपाला आहे त्याच्या पावडर बनवणारे आम्ही सामूहिक कंपन्या काढणार आहोत आणि त्यामुळे शेतकरी स्वतः मालक असणार आहे आणि ते मार्केटिंग आम्ही परदेशात कसा होतो माल पाठवायचा आज कांद्याला भाव नाही टोमॅटोला भाव नाही भाजीपाल्याला भाव नाही पण पावडर बनवल्यामुळे ते भाजीपाला कांदा जो जास्त वेळ टिकणार आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे आणि ते स्वतः मी बाबाजींसोबत राहून करणार आहे त्याच्यानंतर आज बघितलं आपण अंगणवाडी सेविका असतील आशा वर्कर असतील यांच्या समस्याकडे कोणी लक्ष देत नाही त्यांचा आवाज केंद्रात उठवणार आहोत आणि मी स्वतःही शिर्डीमधून उमेदवार आहे माझं इलेक्शन झालेला आहे आणि बाबाजी आणि मी जर दिल्लीत गेलो तर नक्कीच खूप मोठा काम करू शकतो आज बघितलं नाशिक सारखे ठेका मी दोन हजार अठरा पर्यंत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो मला माहिती आहे ठेकेदारांकडून किती पैसे घेतात आणि तुमच्या नाशिकमध्ये पंधरा टक्क्याने पैसे घेतात लोकप्रतिनिधी त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी पंधरा टक्क्यांनी घेतल्यामुळं अधिकारी पण दहा टक्के पैसे घेतात म्हणजे पंचवीस टक्के गेले दहा टक्के कटिंग असतं पस्तीस टक्के गेले चाळीस पन्नास टक्क्यामध्ये कामं होतात आणि म्हणून ते निकृष्ट दर्जाचे होतात तर बाबाजींच्या बाबाजींनी सांगितलं वचननाम्यामध्ये चन जो काही निधी भेटणार आहे समजा का एखाद्या कामाला जर एक लाख रुपये निधी आला तर बाबाजी स्वतः लोकवर्गणी करून अकरा हजार त्याच्यात टाकणार आहे म्हणजे इस्टिमेट रेटला तर काम होईलच पण ते उत्कृष्ट क्वालिटीचं होईल आणि हे बाबाजींच्याच माध्यमातून होणार आहे इथं कुठलाही लोकप्रतिनिधी करणार नाही असे आम्ही अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी उतरत आहोत त्याचप्रमाणे आपल्या या नाशिक लोकसभा मतदारसंघाची नदीचा नदीचा प्रश्न आहे महत्वाचा गोदावरी नदी आज आपण पाहतो गोदावरीची काय दुर्दृष्ट झाली की नाही कुणी आज स्नान करू शकत नाही कोणी तिथे येऊ शकत नाही ही पर्यटन आणि एक धार्मिक क्षेत्राची भूमी आहेत म्हणून या ठिकाणी ह्या नदीचं पा, पा, नदीमध्ये स्नान बघा लोक कसे करतील आणि त्या तीर्थ कसे कसे घेऊ शकतील असाही त्या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे तसंच ह्या जसं परभू हे वनासाची भूमी आहे त्याप्रमाणे दुसरा आमच्या सर्व स्वाभिमानाची गोष्ट म्हणजे ही जी भूमी म्हणजे अं परभू रामचंद्राचा हनुमानजी हनुमानजी जन्मभूमीचं ठिकाण आहे जर आपण बघ त्या ठिकाणी जर बघितलं जन्मभूमीचं जन्मभूमीचं ठिकाण जर बघितलं निश्चित बघा आपल्याला दुःख झाल्याशिवाय वाटणार नाही किंवा खंत वाटल्याशिवाय नाही काय दुर्दृशा त्या जन्मस्थानाच्या आहेत आणि म्हणून जसं अयोध्येमध्ये आज आपण जन्मभूमीमध्ये सर राम मंदिर उभं राहिले आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी वा हनुमान मंदिर का उभं राहणार नाहीत असं या ठिकाणी आमचा या ठिकाणी माणस आहेत त्या त्यादोर्थ या ठिकाणी वाहतुकीच्या वाहतुकीच्या समस्या असतील त्याप्रमाणे शेत शेतकऱ्यांच्या समस्या असतील हां त्याप्रमाणे आरोग्य आरोग्याच्या समस्या असते अशा ज्या अनेक समस्या आहेत त्या समस्या कसा तोडगा काढता येईल आणि ती आमची सुखी समाधानी कसे जजी जनता जगेल असा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत त्याप्रमाणे आणखी म्हटलं जातं की आजचे बालक जे राष्ट्रचालक आहेत आणि बालमानव जर संस्कार ज्यांना आमच्या जना स्वामी सांगायचे की उली खाटी उली असताना ती काय करते आपण वाकू शकतो ती जर वाळली आपण तिला ती मोडून जाते तर त्या त्यासाठी बालमानवर संस्कार गेले म्हणजे गुरुकुल पद्धतीचं शिक्षण जर आपण या विद्यार्थ्यांना दिलं तर निश्चित बघा ते ते स्वतःच्या पायाबरोबर असतात आणि कोणत्याही अडचण त्यांच्या परीक्षा देऊ शकत नाही आणि आणि आपण आज पाहतो आजची शिक्षण प्रणाली म्हणजे उंडी काही इनकमिंग सोर्स मनी म्हणजे फक्त पैसे कसे कमावतील असं शिक्षण बघा आपल्याला पाहायला मिळतं म्हणून शिक्षणामध्ये सुद्धा बदल कसा करून आणता येईल हाही बघा या ठिकाणी मन उदा घेता येईल अशा आणि किती बघा प्रश्न वचनामा आपण जर वाचला तर आपल्याला आपल्या लक्षात येईल की बाबांचे काय काय बघा भविष्यामध्ये या मदार सांगा विचार आहेत आपण आपल्या जे जाहीरनामा आहे त्याच्याबद्दल सांगितलं आता तुम्ही एक जनतेला काय एक संदेश राहील आणि सामोरचे काय वाचल आपलं जाईल तर बघा आम्ही जनतेला त्या ठिकाणी वचनामा पूर्ण आम्ही मुद्दे दिलेत आम्ही बोललो ते करू आणि जे केलं तेच बोलू नाही नाही आमच्या जा असे आम्हाला शिक्षण दिले आहेत की तुम्ही कमी बोला मात्र काही ते जास्त करून दाखवा असाही या ठिकाणी त्यांनी केलेला आहे मोठे मोठे इस्पितल सारखेल खाजगी हॉस्पिटल खूप आहे गरीबांना तिथे शोषण होते काय सांगाल तर या संदर्भामध्ये बघा आपण जे व्यवस्थामध्ये असतो जी व्यवस्था व्यवस्था व्यवस्थेमध्ये बदल कसा करतील व्यवस्था बदल प्रामाणिक कसे काम करता येतील असा या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर विचार रोजण्याचा प्रयत्न करणार आहोत व्यसनमुक्त समाज व्यसन फार गरजेचं आहे या नाशिक जे कलंक लागले ड्रग्ज ड्रग्जच्या माध्यमातून हा कलंक म्हणजे आपल्या अत्यंत वेदना देणारा वेदना देणारा हा प्रकार आहे या नाशिक मेळाला म्हणजे आणि म्हणून ड्रग्जमुक्त हा ठिकाणी नाशिक कसं बनेल याही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या वचन देतो व्यसनमुक्त नाशिक आपल्याला करायचं हो धन्यवाद म्हणून सर्व जनता जना या ठिकाणी आम्ही विनंती करतो विनंती करीत आहोत की बाबांच्या बाजी अन्वेषण आपण बाजी समोर बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने बाबांना लुणाना आणि बाबांसाठी काय काय आपण बघा